नमस्कार शेतकरी बांधवांनो, सर्व शेतकरी बांधवांसाठी आज एक आनंदाची बातमी आहे. तर आता अतिवृष्टी पूर्व चक्रीवादळ या नैसर्गिक आपत्तीमुळे जे काही शेती पिकाचे इथं नुकसान झालेलं आहे, तर आता सर्व शेतकरी बांधवांना 13,600 रुपयेप्रमाणे सर्व शेतकरी बांधवांच्या खात्यात DBTच्या माध्यमातून याचे जे काही पैसे आहेत ते जमा होणार आहे. तर याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर यामध्ये जून ते सप्टेंबर 2024 या महिन्यामध्ये अतिवृष्टीमुळे जे काही शेती पिकाच्या नुकसानीसाठी जे काही भरपाईची रक्कम आता या जिल्ह्यात मंजूर झालेली आहे. तर या जिल्ह्यात वाटपसुद्धा सुरू झालेलं आहे. त्यामध्ये नाशिक, पुणे, नागपूर, अमरावती, त्यानंतर खालीसुद्धा जिल्हे आहेत, तर त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर. त्यानंतर जून ते सप्टेंबर या कालावधीमध्ये राज्यातील अतिवृष्टी पूर्व चक्रीवादळ जे काही शेती पिकाचे इथं नुकसान झालेले आहे, तर यामध्ये जे आहे 29,25,61,000 रुपये जे काही निधी इथं आता मंजूर झालेला आहे. तर या जिल्ह्यात याचे जे काही पैसे आहेत ते जमा होण्यास सुद्धा सुरू झालेले आहे. तर आता आपण यामध्ये कोणकोणते जिल्हे येणार आहेत ते सुद्धा इथं आपण चेक करून घेऊया. तर खाली यायचं आहे, तर या GRची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तुम्ही कोणत्या जिल्ह्यांमधून बिलॉंग करता, जर तुम्हाला पीक विम्याची रक्कम, अतिवृष्टी, त्यानंतर ज्या शेतकऱ्यांनी KYC केलेली होती अशा शेतकऱ्यांना जर भरपाईची रक्कम मिळालेली जर नसेल तर त्यांनी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता यामध्ये जे काही पहिला जो जिल्हा यामध्ये जळगाव, जळगावमध्ये जून ते जुलै 2024, त्यानंतर इथं शेतकरीची जी काही संख्या आहे ती तुम्हाला इथं दाखवण्यात आलेली आहे. तर इथं जी काही शेतकऱ्यांची संख्या 143 आहे. त्यानंतर किती हेक्टरी, त्यानंतर इथं किती निधी आलेला आहे ते सुद्धा तुम्हाला इथं दाखवण्यात येईल. पहिला जळगाव, पुणे, दुसऱ्यांदा पुणे आहे, सातारा आहे, सांगली आहे. तर इथं आपण आता <clears throat> त्यानंतर सांगली, कोल्हापूर, सातारा, तर यामध्ये जे काही जिल्हे आहे तर पहिला जो आहे जळगाव, त्यानंतर खाली जे आहे आल्यानंतर पुणे, पुणे, सातारा, सांगली, सांगली, कोल्हापूर, सातारा. जळगावमध्ये पात्र शेतकऱ्यांची संख्या 143, त्यानंतर खाली आल्यानंतर जून जुलै, त्यानंतर पुणे, पुणेमध्ये जे आहे 662, त्यानंतर ऑगस्टमध्ये जे आहे पुणे आणि सातारा यामध्ये जे आहे पुणेमध्ये 103, सातारामध्ये 550, सांगलीमध्ये जे आहे 17, त्यानंतर पुन्हा सांगलीमध्ये ऑगस्टमध्ये जे आहे 3, कोल्हापूरमध्ये जे आहे यामध्ये 26, सातारामध्ये जे आहे 9. तर आपण जळगाव, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सातारा पाहिलेला आहे. त्यानंतर इथं गडचिरोली, गडचिरोलीमध्ये जे आहे जून ते जुलै त्यामध्ये 358, तर 11,15,000 जे काही आलेलं आहे. त्यानंतर वर्धामध्ये जे आहे 1404, ते काही जून ते जुलैमध्ये आहे. त्यानंतर चंद्रपूर आणि नागपूर, चंद्रपूरमध्ये जे आहे जून ते जुलै 5309. त्यानंतर नागपूरमध्ये जे आहे 8075. त्यानंतर चंद्रपूरमध्ये जे आहे 76. गडचिरोली, वर्धा, चंद्रपूर, नागपूर आणि चंद्रपूर, तर यामध्ये जे काही संख्या तुम्हाला इथं बघायला मिळेल. त्यानंतर आपण खाली येऊया. त्यानंतर यामध्ये जे आहे अमरावती 396, अकोला 18, यवतमाळ 865, बुलढाणा 3276, वाशिममध्ये जे आहे 2086, सॉरी 286, अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम जे की तुम्हाला इथं दाखवण्यात आलेलं आहे जून ते जुलै. त्यानंतर इथं परभणी ऑगस्ट ते सप्टेंबर 1607 परभणीमध्ये आहे. त्यानंतर लातूर 3, हिंगोलीमध्ये जे आहे 5114, धाराशिवमध्ये जे आहे फक्त 51, नांदेडमध्ये जे आहे 1887. तर परभणी, लातूर, हिंगोली, धाराशिव आणि नांदेड हे आता झालेले आहे यामध्ये. त्यानंतर अशा प्रकारे तुम्ही जे आहे चेक करू शकता की तुमच्या जिल्ह्यात किती निधी मिळालेला आहे, त्यानंतर किती निधी तुम्हाला मिळणार आहे. वेगवेगळ्या जिल्ह्यांच्या याद्यासुद्धा इथं अपडेट झालेल्या आहे. यादीमध्ये जर तुमच्या नाव असेल तर तुमच्यासुद्धा जिल्ह्यात भरपाईची रक्कम या जिल्ह्यात 13,600 रुपयेप्रमाणे हेक्टरीप्रमाणे सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये डीबीटीच्या माध्यमातून या जिल्ह्यात मधून जर तुम्ही बिलॉंग करत असाल तर तुमच्यासुद्धा खात्यामध्ये भरपाईची रक्कम जमा करण्यास सुरुवात झालेली आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स व याबद्दल जर तुमच्या मनात काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.